आधी सेटिंगची होती आणि थोडाफार व्हायरस स्पॉटिंग वगैरे होती.
अच्छा.
सेटिंग माल एवढा भरपूर नव्हता आणि कमी म्हणजे लागत नव्हता जास्त, मग इकडे तिकडे. जेव्हापासून बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी आणि रूट मॅजिक व मायक्रोन्यूट्रियन्स वापरल्यापासून हे माल खूप असं सेटिंग जास्त लागली याला आणि स्पॉटिंग वगैरे सगळं कमी आलं. कॅल्शियम बोरांमुळे फुलगळ आणि फळगळ पण थांबली आणि असे थोडे कुजव्याचा प्रकार होता तो पण आता शांत आला, म्हणजे थांबलाच पूर्णपणे आता. आणि सेटिंग पण चांगली झाली वगैरे, काळोखी पण मस्त आली आता, चमक पण एकदम शायनिंग पण खूप छान आली फळांना, एकदम मस्त साईज वगैरे सगळं छान.
रे तुम्ही ह्या प्रोडक्टचा वापर केल्यापासून तुम्हाला अ, किती दिवसामध्ये रिझल्ट मिळाला?
साधारणपणे रिझल्ट दहा ते पंधरा दिवसाच्या आत भेटतो रिझल्ट. हां, रिझल्ट भेटतो, शंभर टक्के रिझल्ट भेटतो, दिसूनच येतो डायरेक्ट.
रिझल्ट शंभर टक्के. ह्या प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला अ, स्वस्त वाट- वाटतात का महाग वाटतात?
नाही, स्वस्त. बाकीचे बाहेरचे जे प्रोडक्ट आम्ही आधी वापरले होते एक दोन महिने, त्यापेक्षा हे फायदेशीर आहेत, म्हणजे स्वस्त पण आहेत.
स्वस्त पण आहेत आणि रिझल्ट पण आहेत.
रिझल्ट पण आहे, रिझल्ट पण चांगला, म्हणजे कमी किमतीत जास्त रिझल्ट.